सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सातपूर परिसरात दहशत माजवणाऱ्या छोटू डॉन 307 याच्या सातपूर पोलिसांनी जव्हार परिसरातून मुसक्या आवळलेल्या आहेत. छोटू डॉन 307नं ज्या भागात दहशत माजवण्याचा प्रयत्न केला त्याच परिसरातून पोलिसांनी त्याची धिंड काढली. दरम्यान त्याचा दुसरा साथीदार फरार असून त्याच्या शोधार्थ 2 पथके तैनात करण्यात आली असल्याची माहिती सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांनी दिली आहे. सातपूर परिसरात मद्यप्राशन करून सर्वसामान्य नागरिकांना मारहाण करणारा छोटू डॉन 307 आणि त्याचा साथीदार सौरभ राजपूत या दोघांनी श्रमिक नगर परिसरात हैदोस घातला. दहशत माजवण्यासाठी कोणालाही मारहाण केली जात होती. टोळक्याच्या उपद्रवामुळे सर्वसामान्य नागरिक हैराण झाले होते. श्रमिक नगर परिसरात गुरुवारी रात्री जेवणासाठी चारचाकी वाहनांना बाहेर पडलेल्या ज्ञानेश्वर आणि श्रीराम मुकटे या दोघा भावांवर छोटू डॉन 307 आणि त्याचा साथीदार सौरभ राजपूत यांना विनाकारण मारहाण केली. लाकडी दांडा मारून गाडीची काच फोडल्यानं दोघे भाऊ कारखाली उतरल्यानंतर दोनही गुंडांनी त्यांच्यावर हल्ला केलेला होता. सातपूरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे, पोलीस निरीक्षक विश्वास पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पथक नेमण्यात आलं आणि या पथकानं जव्हार भागातून छोटू डॉनच्या मुसक्या आवळल्या. छोटू डॉन 307 याची त्याच परिसरातून धिंड काढण्यात आलेली आहे. पोलिसांच्या या कृतीचं सर्वत्र स्वागत केलं जात आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.